नमस्कार, आपण पाहत आहात Marathwada Live News, आवाज जनतेचा. आता बातमी पाहूया निवेदनाची. सार्वजनिक ग्रंथालय कर्मचारी विकास परिषद लातूर संघटनेच्या वतीने जिल्हा ग्रंथालय अधिकारी यांना विविध मागण्याचे nivedan देण्यात आले आहे. शासनमान्य सार्वजनिक ग्रंथालय कर्मचाऱ्याच्या जीवनमानाचा दर्जा उंचावण्यात यावा, शासकीय कर्मचाऱ्याप्रमाणे वेतन श्रेणी देण्यात यावी, अशा विविध मागण्याचे हे nivedan होते. शासकीय स्तरावर या निवेदनाची दखल घेण्यास दिरंगाई झाल्यास या संघटनेच्या वतीने दिनांक अकरा डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी नागपूर विधान भवनावर मराठवाड्यातील व महाराष्ट्रातील सर्व शासनमान्य सार्वजनिक ग्रंथालय कर्मचाऱ्याच्या वतीने विराट मोर्चा काढण्यात येणार आहे. जिल्हा ग्रंथालय अधिकारी जिल्हा ग्रंथालय कार्यालय येथे nivedan देतेवेळी आमच्या प्रतिनिधी नागेश लांजे यांनी साधला आहे संपर्क. पाहूयात सविस्तर क्षणचित्र. नमस्कार, आपण पाहत आहात Marathwada Live News, आवाज जनतेचा आणि मी नागेश लांजे आपल्यासोबत. आत्ता आपण आलो आहोत लातूर येथे आणि या ठिकाणी सार्वजनिक सार्वजनिक ग्रंथालय कर्मचारी जे की जिल्हा ग्रंथालय अधिकारी कार्यालय यांना विविध मागण्याचं nivedan देण्यात आलेले आहे. तर आपण प्रत्यक्ष या सर्व कर्मचाऱ्यांच्या मागण्या काय आहेत, त्यांच्या वेदना काय आहेत आणि ते शासनापर्यंत आपल्या माध्यमातून, चॅनलच्या माध्यमातून मांडण्यात येत आहेत. या ठिकाणी सर्व संघटनेचे पदाधिकारी आहेत, आपण प्रत्यक्ष त्यांच्याशी चर्चा करूयात. सर, या ठिकाणी आपण आज डिजिटलच्या या काळामध्ये जे की ग्रंथालय आतापर्यंत आपण टिकवून ठेवलेत, तुमच्या मागण्या आहेत आणि शासनाचं कुठेतरी दुर्लक्ष होतंय, काय मागण्या आहेत आणि काय सांगाल आपण?
आज या ठिकाणी आम्ही जिल्हा ग्रंथालय अधिकारी साहेब लातूर यांना आमच्या मागण्याचं nivedan सादर केलेलं आहे. आणि आमच्या महत्त्वाच्या मागण्या ह्या आहेत की एकोणीसशे सदुसष्टचा जो आमचा ग्रंथालय अधिनियम कायदा आहे त्या कायद्यामध्ये दुरुस्ती व्हावं आणि ती दुरुस्ती झाल्यानंतर कर्मचाऱ्यांना किमान वेतन मिळावं अशी त्या कायद्यामध्ये तरतूद नाही आणि ती तरतूद करून दुरुस्ती करण्यात यावं हा पहिला मूळ मुद्दा आहे. त्यानंतर आमच्या ग्रंथालय कर्मचाऱ्याचे सहा तासाच्या ऐवजी आठ तास करावे आणि त्यांना वेतन श्रेणी किमान वेतन त्यांच्या शैक्षणिक पात्रतेप्रमाणे देण्यात यावं. त्याचबरोबर आमच्या बऱ्याच वर्षापासून ग्रंथालयाचा दर्जा बदल झालेला नाही, तो दर्जा बदल व्हावा. चाळीस टक्के अनुदानाचा जी आर आणखीन घोषणा करून सुद्धा निघालेला नाही. अशा बऱ्याच मागण्या आमच्या आहेत आणि या सर्व मागण्यासाठी आम्ही अकरा डिसेंबर एकोणीसशे दोन हजार पंचवीस रोजी नागपूर विधानभवनावर मोर्चाचं आयोजन केलेलं आहे आणि त्या मोर्चा संदर्भात ही सूचना अधिकाऱ्यामार्फत महाराष्ट्रात आज संपूर्ण जिल्ह्यामधून संपूर्ण ग्रंथालय अधिकाऱ्यामार्फत शासनाला आज निवेदनमध्ये सादर करण्यात येत आहे.
त्याचबरोबर ह्या काही मागण्या आहेत, आपण इतर कर्मचारी आहेत, सर काय सांगाल जे काही आजपर्यंत तुमच्या शासनाच्या या मागण्याकडे दुर्लक्ष होत आहे?
महाराष्ट्र राज्य सार्वजनिक ग्रंथालय कर्मचारी विकास परिषदेचे बेडगे साहेब आणि त्यांचे सर्व पदाधिकारी यांच्या आदेशाला आम्ही या ठिकाणी सामोरे जात आहोत. याचं कारण असं आहे की ग्रंथालय कर्मचारी हा पूर्वीपासून वंचित राहिलेला आहे, त्यांना वेतन हे मिळत नाही आणि म्हणून हा दुसरा टप्पा आहे. पहिला टप्पा आम्ही कलेक्टर ऑफिसकडे निवेदन दिलं आणि लातूर जिल्ह्यातून जास्तीत जास्त संख्येने त्या ठिकाणी निवेदन दिलेलं आहे. आमचं म्हणणं असं आहे की कॉलेज आणि शाळेमध्ये जे ग्रंथपाल असतात, कर्मचारी असतात, त्यांना शासन पूर्ण पगार देतं, पण इकडेच भेद भेदभाव का? हे ज्ञानाचं मंदिर आहे आणि या मंदिरामधून अनेक विद्यार्थी हे एम पी एस सीला गेलेले आहेत, कर्मचारी झालेले आहेत, पण शासन हा दुजाभाव करत आहे. म्हणून संपूर्ण महाराष्ट्रभर आज आम्ही जिल्हाधी जिल्हा ग्रंथालय अधिकारी यांना निवेदन देत आहोत आणि हे निवेदन आम्ही महाराष्ट्रभर देत आहोत.
जिल्हा ग्रंथालय
हा दुसरा टप्पा आहे आणि नागपूर अधिवेशनावर आमचा मोर्चा आहे, हा अकरा डिसेंबर, आणि हा मोर्चा मोर्चा देखील आमचा अतिशय शांततेने जाणार होणार आहे आणि आम्ही शासनाला दाखवून देऊ की जास्तीत जास्त कर्मचारी त्या ठिकाणी उपस्थित राहतील, पदाधिकारी पण उपस्थित राहतील.
अकरा डिसेंबर दोन हजार.
आम्ही निश्चितपणे शासनाला दाखवून देऊ की कर्मचाऱ्याला वेतन मिळाले पाहिजे. एकोणीसशे सदुसष्टचा जो कायदा आहे तो कालबाह्य झालेला आहे, त्यामध्ये तरतूदच नाही ग्रंथालय कर्मचाऱ्याला पगार देण्याची, आणि म्हणून हा कायदा देखील बदलला पाहिजे. आणि म्हणून या ठिकाणी मी मराठवाड्याचा अध्यक्ष या नात्याने सर्वांना या ठिकाणी अभिवादन देतो. आमच्याच तालुक्याचे सहकार मंत्री आदरणीय बाबासाहेब पाटील आहेत, त्यांना आम्ही त्या ठिकाणी निवेदन देणार आहोत आणि निश्चितपणे ते पहिल्या प्रथम त्यांच्या मी कानावर घातलेला आहे, पहिल्या प्रथम मोर्चाला त्या सामो ते सामोरे जाणार आहेत आणि म्हणून एकजुटीचा हा विजय होणार आहे आणि शासनाला त्या ठिकाणी निश्चितपणे कर्मचाऱ्यांना वेतन द्यावं लागणार आहे. किमान किमान वेतन तरी त्यांना मिळायला पाहिजे, हा आमचा आग्रह आहे. आणि म्हणून हनुमंते असतील, बेडगे साहेब असतील, महाराष्ट्रातील सर्व कर्मचारी आम्ही त्या ठिकाणी जाणार आहोत आणि निश्चितपणे आमचे ग्रंथालय कर्मचाऱ्याचे जे प्रश्न आहेत ते मार्गी लावण्यासाठी आम्ही अहोरात्र प्रयत्न करणार आहोत, हे या ठिकाणी मी आपल्याला ग्वाही देतो. आणि निश्चितपणे आमचा हा लढा कर्मचाऱ्याच्या वेतनासाठी आहे. तसंच या ठिकाणी चाळीस टक्क्याचा जी आर निघाला पाहिजे.
फक्त कागदपत्री शासन काय करत आहेत की कागदोपत्रीचं घोषणा करत आहेत, किती अधिवेशन झाले आणि त्या अधिवेशनामध्ये चाळीस टक्के वाढ तुम्हाला आम्ही देऊ. त्यानंतर दर्जा बदल हेही महत्वाचं आहे. कर्मचाऱ्याच्या मागण्या आपण मांडत असताना हेही महत्वाचं आहे आणि म्हणून हेही प्रश्न मार्गी लागतील अशा प्रकारचं या ठिकाणी मी सर्वांच्या वतीने या ठिकाणी अभिवचन देतो. लातूर जिल्हा हा प्रत्येक बाबतीमध्ये अग्रणी आहे आणि म्हणून या ठिकाणी सार्वजनिक ग्रंथालय कर्मचारी विकास परिषद लातूर ही अतिशय तळमळीने कार्य करत आहे आणि आजची संख्या ही अतिशय चांगली आहे. उपस्थित सर्वांचे मी या ठिकाणी आभार व्यक्त करतो आणि मी नम्र आपल्याला विनंती करतो की अकरा डिसेंबर दोन हजार पंचवीसच्या मोर्चामध्ये लातूर जिल्ह्यामधून जास्तीत जास्त कर्मचारी पदाधिकारी त्या ठिकाणी उपस्थित राहावं अशा प्रकारची मी नम्रतेची विनंती या ठिकाणी करीत आहे.
याच ठिकाणी सार्वजनिक ग्रंथालय जे कर्मचारी आहेत ते म्हणतायत की आमचं जीवनमानाचा दर्जा उंचवावा, त्यांच्या जे काही मागण्या आहेत, जे काही शाळेमध्ये कॉलेजमध्ये जे ग्रंथपाल असतात त्याप्रमाणे त्यांचं वेतन वाढ व्हावी, त्यांना जे काही जीवन जे काही रुग्णालयाच्या सगळ्या शासकीय सुविधा असतील ते त्यांच्या देण्यात यावेत, हे मूळ हक्क मागतायत. आणि कारण याच ग्रंथालयातून मोठे मोठे अधिकारी पदाधिकारी झालेत. या ठिकाणी महिला कर्मचारी देखील आपण त्यांच्याशी प्रत्यक्ष काय सांगाल मॅडम?
सार्वजनिक ग्रंथालय कर्मचारी विकास परिषद यांच्या अंतर्गत आज आम्ही जिल्हा ग्रंथालय अधिकारी कार्यालयाला आमचं nivedan दिलेलं आहे. कर्मचाऱ्यांच्या अनेक मागण्या विलंबित आहेत, अनेक वर्षापासून आहेत. परवा शासनाने चाळीस टक्क्याचा जी आर काढला, तोही अजूनही त्याची काही अंमलबजावणी केलेली नाही. प्रशासनाने त्याची अंमलबजावणी करावी, कर्मचाऱ्यांच्या सगळ्या मागण्या विचारात घ्याव्यात आणि त्याची कार्यवाही व्हावी.
एकंदरीत ह्याच मागण्याचं त्यांचं nivedan या ठिकाणी देण्यात आलेलं आहे. याच नंतर अकरा डिसेंबर रोजी या जर मागण्या कुठं जर त्यांच्या ग्राह्य धरल्या नसतील किंवा याच्याकडे दर दुर्लक्ष जर शासनाच्या वतीने झालं तर हा नागपूर येथे अकरा डिसेंबर रोजी विराट मोर्चा निघणार आहे. तर प्रशासनाने या सर्व मागण्याची दखल घेऊन त्यांना सेवा देण्यात यावी. या ठिकाणी सर्व कर्मचारी मोठ्या संख्येने जमलेत असून पुढील पूर्ण मराठवाड्यामध्ये प्रत्येक ग्रंथालयाच्या वतीने हे nivedan देण्यात असून हा एकंदरीत संघटितपणे हा मोठा मोर्चा होणार आहे. पाहत राहा Marathwada Live News, आवाज जनतेचा. मी नागेश लांजे, लातूर.